भ्राता यशवंतराव शिर्के पाटील यांना गंध लावा. भ्राता नंदिनी शिर्के पाटील यांना गंध लावा. पिंडदान करणाऱ्याने आपलं नाव सांगायचं पितरांना.
जयदीप सूर्यकांत शिंदे.
का शालिनीचा खरा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर आला ना की मग आपल्याला काहीच करावं लागणार नाही.
पण हे समजा त्याचं त्याला आठवायला पाहिजे ना, तेव्हाच त्याला पटल.
लवली, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल.
मॅडम तुम्ही काळजी करू नका, सुचल काहीतरी. आता तरी मी एका पोराला रेस्ट हाऊसवर नजर ठेवायला सांगितली आहे. हं? अहो कारण दोन दिवस मी गावात नाही आहे.
का हे सोडून एवढं काय महत्वाचं काम आहे तुझं?
अगं कोल्हापुरात एक संस्था आहे, ज्यांचा ह्या जगात कुणी नाही ना, त्या लोकांसाठी पितरांना जेवायला घालतात. आणि दरवर्षी दोन दिवस मी तिथे सेवा देत असतो बघ.
काय ग, कसला विचार करायलीस?
पितृपक्ष आहे ना, शिर्के पाटलांच्या कुटुंबाचं श्राद्ध करावं लागेल आणि तिथेच अधिराजला त्याची ओळख पटवून देता येईल. म्हणजे तसा प्रयत्न तरी करता येईल ना.
मॅडम लय भारी सुचलंय तुम्हाला.
आयडे, अगं राहू दे ग, दे मी निवडते भाजी.
हं?
आणि मला बी काही काम असेल ना तर सांग, मी मदत करते.
वय तर आता दोन दोन पोरी मदतीला आलेत माझ्या.
आता तू आरामच कर विमल मावशी.
आता कसला आराम. सावरे, राजाचं काही बिनसलंय का ग? बघ की सारखा विचारतच असतोय. काय नेहमी सारखा बोलत बी नाही का आता?
नाही का आयडे, म्हणजे मला तरी तसं काय जाणवलं नाही.
असं कसं नाही जाणवलं तुला? अगं म्हणजे ना दिवसभर बघ की कसं घुम्यासारखा बसलाय, काय जास्त बोलत बी नाही. असं कसं काय नसेल? सावरे, अगं मॅडमचं आणि त्याचं भांडण नाही ना झालं?
नाही ग विमल मावशी, तसलं काय बी झालं नाही बघ.
आई, तुम्हाला असं काही जाणवलं असेल तर मी बोलते ना त्याच्याशी.
हा तुम्ही बोलाच, पण तुम्हा सगळ्यांचं काहीतरी चाललंय हे दिसायलंय बरं का मला. आता तुम्हाला मी काही विचारणार नाही, पण तुम्हाला जर सांगावंसं वाटलं ना तर नक्की सांगा. दडवून नका ठेवू माझ्यापासून. आणि काय बी झालं ना तरी एकमेकाला जपा.
अरे नाही म्हणलं तरी काय माझ्या मागं मागं माझ्या घरापावतर येतो का काय तू? यो बाबू आलास तू? अरे तुला म्हणलं ना मला जमत नसतं, तुझ्या कानात शिरत नसतंय काय?
अहो आजी ऐकून घ्या, लय पुण्याचं काम आहे बघा.
ते पुण्य बिन्य मला काही जमत नसतं भाऊ.
अहो दारात चालून आलेल्या पुण्याला असं घालू नका की.
अरे बाबा मी एकटी म्हातारी, मला किती बी वाटत असलं तरी मला जमत नसतंय म्हणलं ना, जा बघू तू.
हे अम्मा थांब. हो दादा, काय म्हणणं काय तुमचं?
दादा मी काय म्हणतोय यांना की पितृपक्षात आम्ही ज्याचं जगात कुणी नाही ना त्या पित्राचं श्राद्ध घालायचं काम करतोय आम्ही. मी यांना म्हणलं की बाबा तुम्ही एका कुटुंबाची जबाबदारी घ्या, बस एवढंच. आणि पुण्याचं काम आहे होते.
अरे बाबा माझ्या हातात नसते दमडी, इथं मीच आश्रयाला असतंय की रे, पाहिजे तर विचार यांना.
अम्मा काय बोलतेस तू हे? मीच काय, या घरातलं कुणीच हे खपवून घेणार नाही. आश्रयाला आलीस तू इथे? या घरातले सगळे तुला रक्ताच्या नात्यातली असल्यासारखं वागवतात. आदिराज तर किती काळजी घेतो तुझी. तुझी जर इच्छाच आहे त्या कुटुंबाचं श्राद्ध करावं तर आदिराज ती इच्छा पूर्ण नाही करणार का?
दादा खरंच पुण्याचं काम आहे. हे कार्य जर तुमच्या हातून घडलं तर एका कुटुंबाच्या पित्राचा आशीर्वाद लाभेल तुम्हाला. आणि कुठलं पुण्य कुठं कामाला येईल हे सांगता येत नाही बघा. कराल ना तुम्ही?
अहो करा ना म्हणून काय विचारताय? माझा नवरा अशा चांगल्या कामासाठी मागे हटत नाही. आदिराज जाधव येतो, तो करेल हे पुण्यकर्म. करशील ना?
करशील ना बाबा?
ठीक आहे, करेन मी. कुठलं कुटुंब आहे?
हे बघा कुटुंबाची यात माहिती आहे आणि समधी सामानाची लिस्ट आहे बघा याच्यात. येतो.
जे बी सामान लागेल ते आणून ठेवा तुम्ही. येतो मी
तू कुठे चाललास?
रेस्ट हाऊसवर मालकीनबाईंना भेटायला.
मालकीनबाई तुमची काफी. अं, काय हो राजमाचं काय केलं तुम्ही?
म्हणजे
म्हणजे गावभर शोधलं मी तिला, कुठं बी गावली नाही ती. म्हणजे तिची ती गेली गाव सोडून की गायब केलंय तिला.
तोंड बंद ठेव तुझं.
मालकीनबाई,
राज चहा आणू का तुला?
हा आदिराज बोल ना. अचानक आला सरे, बस.
फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्या मला. परवा कुठं होतात? राजमाला भेटला होता का? कुठं घेऊन गेला होता तिला?
आदिराजच्या हातून जर शिर्के पाटलांच्या पित्रांचं श्राद्ध झालं ना तर त्याची पुण्याई आपल्याला मिळेल. जयदीपच्या रूपात आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल.
वय ग, मी काय सांगायलोय, आदिराजला जयदीप सापडत असतोय ग, आणि त्या शालिनीचं काहीतरी करायला पाहिजे म्हणतो मी.
शालिनीच्याच डोक्याने विचार करावा लागेल. म्हणून तर राजमाला पाठवलंय ना. त्या श्राद्धाच्या ठिकाणी पोचायची एखादी वाट सापडली ना की सगळं ठरवल्याप्रमाणे पार पडेल. पण ही राजमा कुठे राहिली?
एक म्हणालास आणि सलग तीन प्रश्न विचारलेस रे. उलट तपासणी घेतोयस का माझी?
उलट तपासणी नाही मालकीनबाई, चुकीचा अर्थ काढू नका तुम्ही. पण मला खात्री करून घ्यायची आहे. तुमच्यावर शंभर टक्के विश्वास आहे माझा, पण तुम्ही तुमच्या तोंडून सांगितलं तर बरं होईल.
राजमा काही बोलली का तुला? तुझ्याकडेच आहे ना ती, माहिती मला.
होय, बरोबर अंदाज लावला तुम्ही. पण त्या दिवशी काय घडलं याचा अंदाज मला येईना, म्हणून तुम्हाला विचारायलोय.
अ, अ, अरे मला ना टेकडीवरच्या देवळात जायचं होतं दर्शन घेण्यासाठी, तर म्हटलं एकटीनेच कशाला जायचं, राजमाला घेऊन जाऊया सोबत, म्हणून तिला सोबत घेतलं. तर वाटेत मला त्या काही बायका भेटल्या ज्यांच्यासोबत भांडण झालं माझं. रॅन्डम बायका होत्या रे एकदम, आणि ते भांडण वाढलं, मारामारीवर गेलं. मग मी माझ्याकडची सेफ्टी गन काढली. आता हे सगळं बघून राजमा घाबरली आणि कुठेतरी लपून बसली. हे मारामारी मला झेपली नाही, मी बेशुद्ध पडले. आणि नंतर सोमा आला आणि तो मला डॉक्टरांकडे घेऊन गेला. अ, राजमाने वेगळं काही सांगितलं का तुला?
राजमाचा नक्कीच काहीतरी गैरसमज झाला असेल.
हा हो, गैरसमजच झाला असेल. अरे किती लहान आहे रे ती, अ, म्हणजे चुकीचा अर्थ काढला असेल तिने, घाबरली होती ना खूप. ते म्हणतात ना भीत्यापाठी ब्रह्मराक्षस.
पण असल्या सुनसान ठिकाणी तुम्ही कशाला गेला होतात?
रे it's okay, कोणी हल्ला नाही केला माझ्यावर. त्या रस्त्यावरच्या रॅन्डम बायका होत्या म्हटलं ना तुला मी, एवढंच.
पण राजमानं असं का सांगितलं असेल मला? तिला विचारायला पाहिजे.
अरे नको उगाच कशाला तिला त्रास. म्हणजे मलाच वाटेल लहानपणी ट्रॉमा घडला असावा तिच्यासोबत काहीतरी, आणि त्या भीतीने तिचं डोकं कॅप्चर केलं असावं, तर म्हणून ती लगेच खूप घाबरली ना, म्हणून तिने चुकीचा अर्थ काढला असेल.
असेल. येतो मी.
मालकीनबाई, माझी कशाला पायपीट केली तुम्ही? हा, तुम्हाला माहिती होतं ना राजमा कुठं आहे ते? अख्खा गावभर शोधत बसली मी तिला. आणि काय हो, काय करणार होतात तुम्ही? कुठे घेऊन गेला होतात तिला?
बाळा, जा दुसरी कॉफी आण, ती थंड झाली.
अगं हो हो हो, आधी दम खा बघू, दम खा. झालीस ना आता शांत? आता बोल.
मला एक वाट गावली, एक नवीन वाट.
नवीन वाट?
होय, मंदिरात जायची एक वेगळी वाट गावली मला. आपल्या नेहमीच्या अमराईच्या रस्त्यानं न जाता दुसऱ्या बाजूने जायचं.
दुसरीकडनं म्हणजे दुसरा कोणता रस्ता असतोय म्हण तुम्ही?
हॅलो, बरं बरं ठीक आहे. बरं झालं ना, आपल्याला काळजी वाटत होती शालिनी यात काहीतरी खोडा घालेल, आता ती काळजी मिटली. पण ही दुसरी वाट कुठली आहे?
आपल्या नेहमीचा अमराईचा जो रस्ता आहे ना, तिथं मंदिर आहे, त्याच्या दुसऱ्या बाजूनं एक वेगळी वाट जाते. हा, लई जुनी वाट आहे ती, जी कुणाला बी माहित नाही.
राजमा, तू सांगतेस खरं, पण ही वाट कुठून आणि कशी जाते?
अगं तुला हे असं कळणारच नाही. आपण घरी गेलो ना की मी तुला एक नकाशा बनवून देते, म्हणजे तू चुकणार नाहीस आणि बरोबर मंदिरात पोहोचशील.
मग म्हणावं त्या शालिनीला बस हुडकत.
आता आपण बरोबर त्या शालिनीला गुंगारा देणार. चला.
नित्या, पाहुणी तुला गुंगारा द्या.
राजा, ये लेकरा, अरे असं गप गप का राहिलायस? हा, बोल की रे माझ्याशी. हे बघ, तुझ्या मनात जे काही प्रश्न असतील ना त्याची उत्तरं नसतील माझ्याकडं, पण माझ्याशी बोलल्यावर मन हलकं होईल तुझं. बोल ना.
उत्तर माझ्याकडे बी नाहीत गायडे. सगळा गोंधळ उडालाय डोक्यात. राजमा एक सांगायली आणि मालकीनबाई भलतच बोलायला आहेत. कोण खरं कोण खोटं तेच कळना झालंय मला. त्या दोघींवर बी तेवढाच विश्वास आहे माझा, पण आता दोघींपैकी कुणा एकाची निवड करावी लागणार आहे मला. कशी करू मी ती निवड?
मग करूच नकस ना, म्हणजे वाट बघ.
इमल, ए इमल, अरे कुठं तंद्री लागली आहे तुझी?
कुठं काय काय नाही.
अरे डोळ्यात पाणी दाटून आलंय तुझ्या, आणि काय नाही म्हणालीस? सांग काय झालंय?
म्हणजे माझा राजा मला फरकात नाही ना होणार.
अगं आता लगीन झालं आहे त्याचं, सुनेच्या रूपानं प्रेमात वाटेकरी आली.
नाही हो, तसलं काय नाही. राजा ना स्वतःमध्येच हरवल्यावानी असतो. त्याला कधी काही विचारलं ना तर काय बोलत बी नाही, काय सांगत बी नाही. हे ना बापाच्या डोक्यात नाही शिरणार. त्यासाठी आईचंच काळीज पाहिजे. या गोष्टी आईलाच टोचतात, बापाला नाही.
विमल, अगं आता सगळं कसं चांगलं चाललंय, उगं नग ते काहीतरी डोक्यात घेऊन विचार करत बसू नकस.
तुम्ही म्हणताय तसं असेल, नाही तसंच असेल. हे ना माझ्याच मनाचे खेळ असतील, पण मला ना कसली तरी भीती आहे, ती जाता जात नाही हो, नाही जात. आपला राजा आपल्यापासून दूर चाललाय.
आश्रय थांब, इतके दिवस उगाच नाही पोचले तुला. उपाय सांगायचा आणि मग जायचं.
तू माझं ऐकणार असशील तरच सांगतो, हा देश सोडून जा तू, परत जा अमेरिकेला. तुझा मागमूसही ठेवू नको.
मला पळून जायला सांगतोयस? घाबरून पळून जायला सांगतोयस या शालिनीला? कोणाला घाबरून? गौरीला? मागच्या जन्मात जशी संपवली होती ना तिला, तशीच मी ह्या जन्मात सुद्धा संपवणार. याच काय, पुढच्या प्रत्येक जन्मात संपवणार तिला ही शालिनी.
काय ना, हा तुझा आत्मविश्वास नाहीये, तुझा इगो आहे इगो. आणि हाच तुझा इगो आहे ना, तो तुला संपवणार.
नित्य अधिकारी,
तू डायरेक्ट आता कसा आलास?
अहो हे पत्र घेऊन आलोय. आणि नित्य अधिकारी इथेच राहतात ना?
तिथे नाही राहत.
पण पत्ता तर हाच आहे.
ओके, मी घेऊ शकते लेटर, मी तिची भाऊज आहे.
ठीक आहे, हे घ्या, इथे साईन करा. Thank you.
काय आहे? काय होतं?
कुठल्या तरी अनाथाश्रमाला देणगी दिली होती नित्याने. कौतुक सोहळा आहे म्हणून तिला इन्व्हिटेशन दिलंय.
म्हणजे पुण्य कमवते नित्या, पुण्य गोळा करते, पुण्य.
त्याने काय होणार आहे? शालिनीशी लढायचं असेल ना तरी असली किरकोळ पुण्य काही कामाची नाहीत.
नियतीचं काय मग? तुझा अडसर सोडला तर नियती नित्याच्याच बाजूने उभी आहे.
नियती माझं काहीही वाकडं करू शकत नाही. नियती असो नाहीतर नित्य असो, दोघींना पण मी त्यांची जागा दाखवणार.
जागा दाखवता दाखवता स्वतःचं पाऊल चुकीच्या ठिकाणी ठेवू नकोस, नाहीतर खड्ड्यात जाशील. कुठलं पाऊल उचलायचं आहे हे तू ठरव.
Krishna Damodaram Achyutam Keshavam Krishna Damodaram Ram Narayanam Janaki Vallabham Ram Narayanam Janaki Vallabham. कौन कहते हैं भगवान आते नहीं।